आपल्या Digital Grammar या चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की शब्दांच्या जाती आठ आहेत. या व्हिडिओमध्ये त्याच आठ जातींपैकी एका जातीचा आपण संपूर्ण अभ्यास करणार आहोत आणि तिचं नाव आहे नाम. चला तर जाणून घेऊया नामाविषयी. नामाची व्याख्या: वस्तूचे किंवा तिच्या गुणधर्माचे नाव दर्शविणाऱ्या विकारी शब्दाला नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ मुलगा, मुंबई, हुशारी, धैर्य. नामाचे तीन प्रकार पडतात: सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. आपण सुरुवातीला पाहूयात सामान्य नाम कशाला म्हणायचं. एकाच जातीच्या समान गुणधर्म असलेल्या कोणत्याही वस्तूबद्दल वापरलेले नाव म्हणजेच सामान्य नाम होय. उदाहरणार्थ घर, मंदिर, शाळा, पर्वत, फूल, झाड इत्यादी. विशेष नाम: ज्या नामामुळे एकाच विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्याला विशेष नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ नीता, नील, गंगा, हिमालय, अमरावती इत्यादी. भाववाचक नाम: ज्या नामामुळे प्राण्यामधील किंवा पदार्थामधील गुणाचा, भावाचा अथवा स्थितीचा बोध होतो त्याला भाववाचक नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ गोडी, हुशारी, बालपण, धैर्य, आनंद इत्यादी. भाववाचक नामातच धातुसाधित नाम हा एक प्रकार येतो. धातूपासून नामे बनतात त्यांना धातुसाधित नामे असे म्हणतात. उदाहरणार्थ चालणे हा व्यायाम आहे. यातला चालणे हा शब्द धातुसाधित नाम आहे. आता आपण पाहूयात की भाववाचक नामे ही कशी तयार करावीत. सामान्यपणे विशेषणाला य या ना, त्व, पना, पण, ई, ता, की, गिरी, वा, आई यांसारखे प्रत्यय लावून आपण भाववाचक नामे तयार करू शकतो. आता आपण पाहूयात भाववाचक नामांची काही उदाहरणे. प्रत्यय लावून केलेली काही भाववाचक नामांची उदाहरणे, जसे भिक्षुक भिक्षुकी, मधुर माधुर्य, गरीब गरिबी, चपळ चपळाई, नवीन नवलाई, वकील वकिली, श्रीमंत श्रीमंती.
या व्हिडिओमध्ये आपण नाम, नामाचे प्रकार व त्याविषयी सविस्तर माहिती घेतली आहे. लवकरच भेटू पुढच्या एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.